तुकोबारायांचा आहे. कालापर प्रकरणातील आहे. या अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, मी पुन्हा पुन्हा जन्माला येईन आणि काय करेन, तर या ठिकाणी भगवान परमात्म्याने वाळवंटामध्ये जो काला केलेला आहे तो काला सेवन करेन. उपजोनिया पुढती येऊ काला खाऊ दही भात. तर या ठिकाणी मृत्यूलोकामध्ये जो काला आहे तर हा काला सेवन करण्यासाठी वारंवार येणार आहे. का तर हा काला वैकुंठातल्या देवादिकांना दुर्लभ आहे. पहिल्या चरणामध्ये महाराज सांगतात काला खाण्यासाठी जन्म घे. दुसऱ्या चरणामध्ये महाराज या काल्याचं दुर्लभत्व प्रतिपादन करत असताना सांगतात हा काला वैकुंठामध्ये देवादिकांना अजिबात मिळत नाही, तर हा कुठे मिळतो? इथेच मिळतो. वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. कवळ म्हणजे घास, याचा वैकुंठातल्या देवांना घास देखील मिळत नाही, इथे तो आपल्याला मिळतोय. मग म्हणून मी काय करेल, वारंवार इथे जन्म घेईन. तिसऱ्या चरणामध्ये महाराज सांगतात की हा जो काला आहे तो सेवन कसा करायचा याची एक पद्धत आहे, विशिष्ट पद्धत आहे. आता माझ्यासमोर सर्व माता भगिनी बसलेले आहेत. असं आहे, प्रत्येक मेनू घरामध्ये आपण जर बनवला तर त्याची खाण्याची एक विशिष्ट पद्धत असेल. पुरणपोळी जर असेल ती एक विशिष्ट पद्धतीने खावी लागते. शेवया जर केल्या तर त्या विशिष्ट पद्धतीने खाव्या लागतात. असे वेगवेगळे पदार्थ जे असतात ते वेगवेगळ्या अंगाने आणि वेगवेगळ्या पद्धतीने ते खावे लागतात. अगदी त्या पद्धतीने काला जो आहे तो काला डायनिंग टेबलवरती मिळत नाही. हा काला चमच्याने खाता येत नाही. हा काला खाण्याची एक विशिष्ट आणि गोड पद्धत आहे. ती पद्धत तिसऱ्या चरणामध्ये महाराज सांगतात, एकमेका देवमुखी सुखी घालू हुंबरी. हुंबरी या शब्दाचा अर्थ होतो आनंद, गदारोळ. तो काला एकमेकाच्या मुखामध्ये देऊन या ठिकाणी हा काला आपल्याला मिळालेला आहे. आपण खूप भाग्यवान आहोत. म्हणून आपण काय करू तर आनंदाने उड्या मारू, गदारोळ करू, सुखी घालू हुंबरी. आणि शेवटी महाराज सांगतात की हा काला कुठे करायचा तर या ठिकाणी यमुनेच्या वाळवंटामध्ये भगवंताने आणि गोपाळाने जो काला केला तर हा काला आपण आणि साधू संतांनी कुठे केलाय तर हा काला चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये ज्ञानोबारायांनी तुकोबारायांनी केलेला आहे. तुका म्हणे वाळवंट, त्याच्यासाठी वाळवंट असावं. मग ते कसं असलं पाहिजे तर बर्व असलं पाहिजे. बर्व म्हणजे कसं तर चांगलं, नीट म्हणजे कसं ज्याच्यात वाकडे तिकडेपणा नाही असं, आणि उत्तम म्हणजे सुंदर. अशा वाळवंटामध्ये हा काला आपल्याला सेवन करता येत असतो. आणि हा काला जगद्गुरु तुकोबांनी सेवन केला आणि तोच सेवन करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहात. हा झाला अभंगाचा सरळ शब्द. विठाला विठाला.